नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी आहेत तर यांना एकच विनंती, शेतकरी बांधव आहेत तर pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत यांना एकच विनंती, pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता जमा करण्यासंदर्भात अजून कोणतीच तारीख घोषित करण्यात आली नाहीये. तर यापूर्वी वीस तारीख सांगण्यात आली होती, परंतु अजून वीस तारखेला pm kisan सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे साधारणतः जून महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांना मागील हप्ते मिळत होते, तर अशा सर्व लाभार्थ्यांना हा हप्ता मिळणार आहे. पण मात्र याच्यामध्ये एक अट ठेवण्यात आली आहे, ज्यांच्याकडे किसान फार्मर I D आहे, कारण का अजून ओळखपत्र वाटप करण्यात आले नाही आहे, I D generate झालेली आहे, तर ज्यांनी किसान नोंदणी केली आहे, फार्मर I D card नोंदणी केली आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. आणि ज्यांनी यापूर्वी लाभ घेतला होता परंतु किसान I D card काढलेलं नसेल अशांना मात्र हा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर I D card तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यामुळे त्या pm kisan सन्मान निधीचा जो हप्ता आहे जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे, जुलै महिन्याचा पहिला आठवडा देखील लागू शकतो. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.